चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा, ग्रामसेवकची आज परीक्षा झालेली आहे आणि त्याच्या पहिल्या shiftचे आणि काही आपल्याला आता सध्या तर पहिल्या shiftचेच प्रश्न मिळाले आहेत, परंतु दुसऱ्या shiftचे जर मिळाले तर लगेच तुम्हाला त्यावर देखील दुसरा व्हिडिओ मी अपलोड करतो. पहिल्या shiftचे प्रश्न कसे होते का नाही पाहू. हे संदीप भुरे सरांचं व्हॉट्सअप चॅनलवरून ते मिळालेलं आहे. प्रश्नाचं संमिश्र स्वरूप होतं असं त्या मुलाचं म्हणणं आहे. तांत्रिक प्रश्नावर कमी भर, समाजशास्त्रावर जास्त भर. आणि आता जे काही प्रश्न आले त्यांनी ते थोडक्यात सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडे अजून दोन तीन मुलांनी पाठवलेले ते सगळं आपण पाहणार आहोत आणि सविस्तर विश्लेषण पण पाहणार आहोत प्रत्येक प्रश्नावर किंवा टॉपिकवर. आता अटल पेन्शन योजनेवर प्रश्न होता. आता प्रश्न कसा होता हे माहीत नाही, परंतु त्यांना जे आठवले ते सांगितलेले आहे. बरं, अटल पेन्शन योजना ही दोन हजार पंधरा साली सुरू झाली, म्हणजे नऊ मे दोन हजार पंधरा साली, आणि जे सुरू केलं ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे, बरोबर. आणि सोबत कसं हे जे वयोगट आहे, वयोगट कोणता आहे तर वयोगट जे आहे ते अठरा ते चाळीस, अठरा ते चाळीस वयोगटाची वयोगटासाठी ही योजना सुरू केलेली आहे. आणि तुम्हाला स्वतःला ते हप्ता भरायचं होतं, बरोबर. बेचाळीस रुपयेपासून ते जे काही असेल त्या हिशोबानं तुम्हाला ते हप्ता भरायचा, अशा प्रकारची ती स्कीम होती. आता पुढचा जो प्रश्न होता तो मेंढ्याची जातीवर प्रश्न होता असं त्या मुलाचं म्हणणं आहे. बरं, आता मेंढ्याची जाती मी तुम्हाला काही सांगतो. मेंढ्याचे देशी जाती आहेत दख्खनी, पुन्हा नेल्लोर आणि नेल्लूर, माडग्याळ अशा प्रकारे काही देशी आहेत. काही विदेशी जाती आहेत मेंढीच्या, त्या म्हणजे मेरिनो, कारकुल अशा प्रकारे काही मेंढीच्या या जाती आहेत. दख्खनी मेंढी देखील ही आहे जी महाराष्ट्रात आढळते, हे तुम्हाला माहीत आहे. आणि एक लक्षात घ्या, फुले संगम महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केलेली एक मेंढीची जात आहे. मेरून मेरिनो ही जी मेंढी आहे तिचं मूळ स्थान कुठलं आहे? स्पेन. त्यानंतर मेंढी काही ह्याच्यासाठी प्रसिद्ध आहे लोकरीकरता. त्यामध्ये मग लोकरीकरता प्रसिद्ध असलेली जर मेंढी म्हणलं तर मेरिनो आहे. आणि त्यानंतर रॅम्बुल्ट रॅम्बुलेट अशा प्रकारची मेंढीची जात ही प्रसिद्ध आहे. त्यानंतर मारवाडी देशी जर म्हणाल लोकरीसाठी मारवाडी, भाकरवाल, रामपूर, बुशियार या काही मेंढीच्या जाती आहेत देशी ज्या लोकरीसाठी प्रसिद्ध आहेत. त्यानंतर काही प्रश्न कशावर आले ते सांगतो तुम्हाला. पंचायत समिती सदस्यावरती देखील प्रश्न आलेला आहे. पुढे यवतमाळ जिल्हा विशेषवर प्रश्न आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्याचे एकूण तालुके वगैरे किती असा प्रश्न आलेला आहे. पुन्हा जिल्हा विशेषवर प्रश्न आलेला आहे. जैवविविधतावर प्रश्न आलेला आहे. आता ह्याच्या संदर्भात मी माहिती सांगणार आहे, कारण काही प्रश्न आपल्याकडे आहेत, अवेलेबल आहेत, परंतु स्वरूप कसं होतं ते सांगतो. त्यांना समाजशास्त्राबद्दल होता, आगरतळा प्रकल्प यावर देखील त्या प्रश्न विचारण्यात आलेला आहे असं त्या मुलाचं म्हणणं आहे. सरळ व्याज, चक्रव्याढ व्याज यावर प्रश्न आलेला आहे. मराठी व्याकरणामध्ये कसे प्रश्न आले आहेत एक लक्षात घ्या. एक वचनवर आलेला आहे अनेक वचनवर आलेला आहे. उतारा आले, उतारावर पाच प्रश्न होते. शुद्ध शब्द यावर देखील प्रश्न आहेत.
त्यानंतर आर बी आयवर देखील प्रश्न आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांच्या ज्या शिफ्टमध्ये आलेला आहे. प्रार्थना समाजवर देखील प्रश्न आहे. आता प्रार्थना समाजबद्दल माहिती सांगतो तुम्हाला. प्रार्थना समाजाची स्थापना जी केली ते आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे. बरं ठीक आहे. ते एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट साली स्थापन केलेली आहे. एवढं तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. पुढचं जे आहे यवतमाळ नद्यावर प्रश्न होता, यवतमाळ जिल्ह्यातील पुणे पंचायत राज समिती. आता ही ॲक्च्युअलमध्ये पुणे पुणे जिल्ह्यातील पंचायत समिती किती आहे अशा प्रकारचं असेल. चौदा तालुके आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. पुढे पाहूया यवतमाळ विधानसभा. आता नेमकं काय ते माहीत नाही किंवा यवतमाळ जिल्ह्यात एकूण किती विधानसभा आहेत ते मी कव्हर करतो, ऐकून तर घ्या. परत जिल्हा परिषद सदस्य संख्या किती आहे. बरं आता बघू आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती एकत्र बघूया. पंचायत समितीबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आहे. त्यातील कलम जो आहे कलम छप्पन अन्वये पंचायत समितीची स्थापना झालेली आहे. पंचायत समिती स्थापना करण्याचा अधिकार हा राज्य सरकारचा असतो, राज्य सरकारचा असतो. आणि क्षेत्र जर विचार केला प्रत्येक विकास गटासाठी एक पंचायत समिती असते. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती तुम्हाला झाली ती झाली एकोणीसशे ब्याण्णवला आणि त्यानुसार ही पंचायत राजला घटनात्मक जो आहे अधिकार मिळालेला आहे. आणि त्र्याहत्तरावा घटना दुरुस्तीमुळे नववी म्हणजे ही जी आहे नववा भाग आणि अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस बी यामध्ये पंचायत समितीचा उल्लेख आहे. पंचायत समिती ही जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यामधील एक दुवा असते. लक्षात घ्या, पंचायत समितीची रचना वगैरे जर विचार केला तर कमीत कमी पंचायत समितीमध्ये चार सदस्य असतात. पंचायत जर छोटी असेल तर चार सदस्य असतात. आणि पंचायत समितीची सदस्य संख्या ही पंचायत समिती क्षेत्रात जेवढे जिल्हा परिषद सदस्य असतात जीप सदस्य त्याच्या दुप्पट असते. म्हणजे एक सदस्य असेल दोन, त्याच्या दुप्पट म्हणजे दोन, दोनच्या दुप्पट चार, तीनच्या दुप्पट सहा, चारच्या दुप्पट आठ अशा प्रकारे सदस्य संख्या असते. जिल्हा परिषदचा जो एक सदस्य असतो तो जिल्हा परिषदचा एक सदस्य किती लोकांसाठी असतो? तो चाळीस हजार. परंतु पंचायत समितीचा जो सदस्य निवडून येतो तो वीस हजार या लोकसंख्येसाठी एक निवडून येतो. पंचायत समितीचा सदस्य संख्या ठरवण्याचा अधिकार हा आहे राज्य शासनाला. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदची जी सदस्य संख्या आहे ती ठरवण्याचा अधिकार देखील राज्य सरकारलाच आहे, हे पण लक्षात असू. पंचायत समितीचा गट प्रमुख किंवा कार्यालयाचा प्रमुख हा कोण असतो? गट विकास अधिकारी असतो. पंचायत समितीचा सचिव हा गट विकास अधिकारी असतो. विस्तार अधिकाऱ्यांचा कप्तान देखील गट विकास अधिकाऱ्याला म्हटलं जातं. पंचायत समितीचा प्रमुख देखील हा कोण असतो? गट विकास अधिकारी असतो. ही गट विकास अधिकारी आणि पंचायत समितीचा संबंध खूप आहे. गशीचं म्हणजे गट विकास अधिकारी चं निवड जी आहे ती एम पी सी मार्फत होते असते, परंतु नेमणूक जी आहे ती राज्य शासन करत असतं, लक्षात ठेवा. नेमणूक राज्य शासन करत असतं. आणि पंचायत समितीचे जे काही राजकीय नियंत्रण असतं गट विकास अधिकाऱ्यावर, गट विकास अधिकाऱ्यावर जे अधिकार असतं ते सभापतीचं जवळचं अधिकार असतं आणि जर प्रशासनाच्या संदर्भात म्हणलं तर सी ई ओचं त्यांच्यावर नियंत्रण असतं. तर जिल्हा परिषद पुढे बघा, जिल्हा परिषदची सदस्य संख्या जर विचारलं तर मिनिमम कमीत कमी पन्नास असतं आणि मॅक्झिमम सदस्य संख्या ही पंच्याहत्तर असते, हे लक्षात असू द्या. पुढे महाराष्ट्रात सध्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा एकूण किती असा जर प्रश्न आला तर ते कमेंट बॉक्समध्ये जातात, तुम्हीच उत्तर सांगा, काही जास्त अवघड नाही. जिल्हा किती आहेत आणि एकूण जिल्हा परिषदा किती आहेत हे लक्षात घ्या, बरोबर. आता परत ह्याला देखील त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमुळे एकोणीसशे ब्याण्णवची घटनात्मक दुरु जी आहे ती काय म्हणतात त्याला अधिकार मिळाला जिल्हा परिषदला. पुढे जे प्रश्न आला पहिली क्लोन डॉली, आता ही डॉली काय होती हे लक्षात घ्या. ही जी पहिली क्लोन डॉली आहे ती आहे मेंढीची जे आहे सीप, मेंढीचं आहे ना याचं वर्जन आहे, लक्षात घ्या. त्या संदर्भात प्रश्न आहे. खोडवा कीड रोग, पीक रोग यावर देखील प्रश्न आहे. खोडवा जे आहे ते ऊसावर पीक पीक जे आहे ऊसावर त्याच्यावर पडत असतं आणि सांडपाणी प्रकल्प टप्पे असं काहीतरी विचारलेलं आहे. बरं, पुढे इमारतीवर प्रश्न, शेकडेवारीवर प्रश्न, गुणोत्तरवर प्रमाणावर प्रश्न आणि नेपाळ देशाला सीमा म्हणजे आपल्या कोणत्या राज्याच्या सीमा लागून आहेत हा प्रश्न आहे. तर मग बघा मी सांगतो तुम्हाला, नेपाळ या देशासोबत कोणते राज्य आहेत हे लक्षात घ्या. उत्तराखंड, त्यानंतर उत्तर प्रदेश, सिक्कीम, त्यानंतर वेस्ट बेंगाल आणि बिहार या राज्यांच्या सीमा या नेपाळ राज्याला लागून आहेत. सर्वाधिक जर विचार कराल तर उत्तर प्रदेश या राज्याची रा जी सीमा आहे ती नेपाळ या राज्याला लागून आहे आणि सर्वात कमी जर म्हणाल तर सिक्कीम या राज्याची जी आहे तर ती सीमा ही नेपाळ राज्याला लागून आहे, हे लक्षात ठेवा. आकडा पूर्ण लक्षात ठेवायची आवश्यकता नाही, परंतु एवढं तरी लक्षात असू द्या. पुढचा ल इंग्रजी व्याकरणावर कसा प्रश्न आहे, पॅराजंबल तुम्हाला माहीतच आहे, करेक्ट करेक्शन, इनकरेक्ट वर्ड म्हणजे स्पेलिंग एरर, त्यानंतर उतारावर पाच प्रश्न फिक्स आहेत. आता वोकॅबलरीवर प्रश्न आहे, वोकॅबलरी तर भरपूर प्रश्न प्रत्येक परीक्षेला असतं आणि याचाच विचार करून मी संपूर्ण इंग्रजी शब्दसंग्रह हा कोर्स लॉन्च केलेला आहे. तो फक्त एकवीस रुपयेमध्ये असून त्यामध्ये आत्तापर्यंत झालेल्या सर्व परीक्षा आणि काही मी मनानं बनवलेल्या प्रश्न प्रश्न आणि वन वर्ड सबस्टिट्यूशनपासून सिनॅनिम अँटोनिम या सगळ्याचा मी समावेश त्यामध्ये करत आहे. सध्या वन वर्ड सबस्टिट्यूशन आणि स्पेलिंग एररचे मी कोर्स अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक मी देतो. त्यानंतर तेलबियावर प्रश्न आहे, कॉम्प्युटरवर शिफ्ट होता म्हणजे कसं कसा प्रश्न होता तर कंट्रोल प्लस व्ही म्हणजे काय, control plus C copy, control plus V paste, बरोबर. त्यानंतर कंट्रोल प्लस झेड जे असते ते अंडो असतो, बरोबर, हे लक्षात घ्या. आता ही दोन हजारचा कायदा म्हणजे माहिती तंत्रज्ञान कायद्याच्यावर त्यावर प्रश्न होता. आता आणखीन काही प्रश्न आपल्याला मिळाले आहेत व्यवस्थितरित्या. आता ही जी आहे महाराष्ट्र हवाई वाहतूक स्थापना, ॲक्च्युअलमध्ये ह्या प्रश्न मला कुठं गुगलवर बी सापडला नाही, परंतु आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक संस्था या संदर्भात मिळ मला माहिती मिळालेली आहे. ती म्हणजे ह्याची जी आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक स्थाप संस्था आहे किंवा संघटना याची स्थापना मॉन्ट्रियल कॅनडा म्हणजे मुख्यालय आहे कॅनडा या ठिकाणी आहे असं माझ्या वाचण्यात आलेलं आहे. पुण्यात पंचायत समिती किती आहेत? पुण्यामध्ये चौदा तालुके आहेत आणि चौदा पंचायत समिती आहेत. आता त्याच्यात लक्षात ठेवा, आंबेगाव, इंदापूर, खेड, जुन्नर, दौंड, पुणे शहर, पुरंदर, बारामती, भोर, मावळ असे काही शहर आहेत व तालुके आहेत. जिल्हा परिषदची किमान सदस्य संख्या पन्नास, कमाल पंच्याहत्तर सांगितलं. खोडवा पीक पद्धत कोणत्या पिकात आहे? ऊस या पिकात मी सांगितलेलं आहे, बरोबर. त्यानंतर नाशिक पश्चिम विधानसभा सदस्य नाव. नाशिक जिल्हा तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण आता लोकसभा मतदारसंघ नाशिकचे दोन तसं तर वेगवेगळ्या ठिकाणी डिवाईड झालेले आहेत. एक जो आहे दिंडोरी, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आणि सोबत धुळे आणि जो आहे धुळे आणि मालेगाव हा मिळून एक मतदारसंघ झालेला आहे. बरं, नाशिक जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघ किती आहेत? तर सहा आहेत, हे लक्षात ठेवा नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर. त्यामध्ये सिन्नर, त्यानंतर नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम आणि देवळाली देवळाली विधानसभा मतदारसंघ आणि शेवटी इगतपुरी इगतपुरी मतदारसंघ. अशा प्रकारे जे आहेत नाशिक मतदारसंघ जे आहे त्याच्यामध्ये सहा काय आहेत विधानसभा मतदारसंघ आहेत. आता तुम्ही एक कन्फ्यूज करून घेऊ नका, हे अख्खं पूर्ण जिल्ह्यामधून मी सांगत नाही आहे. नाशिक जी लोकसभा मतदारसंघ आहे, बरोबर, नाशिक म्हणजे आत्ता सध्या तिथं पराभव झाला बघा हेमंत गोडसे यांचा आणि शरद पवार गटाचे उमेदवार तिथं निवडून आलेले आहेत. म्हणजे बघा नाशिक शहर जे आहे त्याच्या आजूबाजूला जे काही मतदारसंघ आहेत त्यांचा समावेश ह्याच्यामध्ये होतो नाशिक लोकसभामध्ये. दिंडोरीमध्ये तर वेगळेच आहेत, निफाड आहे, नांदगाव आहे, त्यानंतर चांदवड आणि देवळा आहे, असं काही त्याच्यामध्ये आहेत. परंतु नाशिक लोकसभामध्ये हे सहा मतदारसंघ आहेत. म्हणजे नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर जास्त आहेत, पण नाशिक लोकसभा मतदारसंघ जर विचार केला तर तो वेगळा त्याचा संबंध येतो आणि त्याच्यामध्ये सहा मतदारसंघ आहेत. पुढे जो प्रश्न आहे सांडपाणी व्यवस्थापन स्तर किती आहेत त्याबद्दल प्रश्न होता. बालगंधर्ववर एक प्रश्न होता. बालगंधर्ववर कसा प्रश्न होता हे काही मला समजलेलं नाही, पण ठीक आहे, चला तुम्हाला माहिती तर मिळाली. महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार बावीस तेवीस महाराष्ट्राची निर्यात टक्केवारी यावर प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवाल तुम्ही वाचून जा. कंपोस्ट खत कशाच्या साहाय्याने उचलून बाजूला ठेवतात अस ते अवजार त्या प्रश्न आहे. ऑब्जेक्ट जर दिसले तर आपण उत्तर ते देऊ शकतो. रोपवाटिकेत रोपे लावणे आणि त्यांचे त्यावर प्रश्न आहे. संगोपन करण्यासाठी अवजार कोणते वापरले जाते असा प्रकारचा प्रश्न आहे. झाडाचे संवर्धन करण्याची पद्धती कोणती अशा प्रकारचा एक प्रश्न आहे. आणि राणीपूर टायगर रिझर्व्ह कोठे आहे राणीपूर अभयारण्य माहीत आहे आणि राणीपूर अभयारण्य जे आहे ते आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. आणि बंदीपूर जे आहे, बंदीपूर व्याघ्र प्रकल्प ते जे आहे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. कंट्रोल प्लस झेड अंडोसाठी वापरलं जातं, कंट्रोल प्लस व्ही पेस्टसाठी, कंट्रोल प्लस एस हे सेव्ह करण्यासाठी वापरलं जातं, कंट्रोल प्लस एस सेव्ह करण्यासाठी. शॉर्टकट्सबद्दल विचारलं आहे. जी के थोडा अवघड होता असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी मराठी सोपं, इंग्लिश सोपं. तांत्रिक मीडियम विचारलं होतं असं त्याचं म्हणणं आहे. अमोल शिंदे सरांनी हे पाठवलेलं आहे. पुढे काही तांत्रिक खूप अवघड होतं असं एका मित्राचं म्हणणं आहे. नर कोंबडीचे नाव असा एक प्रश्न विचारलेला आहे. संगणकवर चार ते पाच प्रश्न, पंचायत राजवर दोन ते तीन प्रश्न, कृषी खूप प्रश्न विचारले, लक्षात घ्या परत. आणि I T act, माहिती तंत्रज्ञान कायदा यावर प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर बाकी मराठी, इंग्लिश, मॅथ इजी आणि जी एसवर प्रश्न आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता एवढा आपण प्रश्न, कोणत्या फळाला सेरोसिस असं म्हणतात, तर ते अननसला म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे अपेडा, अपेडावर प्रश्न आहे. अपेडाचा फुल फॉर्म विचारलेला आहे. अपेडाचा जर विचार कराल, फुल फॉर्म काय आहे? Agricultural agricultural and processed food products export development अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. आणि कंपोस्ट पद्धत याबद्दल प्रश्न आहे. आता नाडेप काय आहे, तर ॲक्च्युअलमध्ये लक्षात घ्या, ही कंपोस्ट पद खत बनवण्याची पद्धत आहे, हे लक्षात असू द्या. पुढे खालीलपैकी कोणता क्रुसिफेरस फॅमिलीतील नाही? आता प्रश्न आहे ते भेंडी नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आर्बोरिकल्चर डेफिनेशन अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला. आर्बोरिकल्चर जर इंग्रजीमध्ये सांगायला गेलं तर एक लक्षात घ्या, arboriculture is the cultivation cultivation management and study of individual individual trees, shrubs, vines and other perennial perennial woody plants, म्हणजे जे काही फर्निचरला वापरतो त्याचं या संदर्भातचा अशा प्रकारची व्याख्या आहे. प्रार्थना प्रार्थना समाजाचे मी सांगितलं आहे, मागच्या वेळेस पण सांगितलेलं आहे. त्यानंतर यंग कोंबडीला काय म्हणतात, तर पुलेट असं म्हणतात. पुढे लाल खुरट्या रोग कशाने होतो, तर उषा विषाणूनं होतो. ॲगमारचे प्रादेशिक कार्यालय कोठे आहे? नागपूर. जिल्हा परिषद जास्तीत जास्त सदस्य संख्या मागे कमी बघितलं, आता ही जास्तीत जास्त मी सांगितलं तर पन्नास ते पंच्याहत्तर दरम्यान असते. चाळीस हजार लोकसंख्येसाठी एक सदस्य निवडून येतात.
अटल पेन्शन योजना कमीत कमी लाभांश म्हणजे पेन्शन किती होते? एक हजार ते पाच हजारपर्यंत तुम्हाला माहीत आहे. अटल पेन्शन योजना कमीत कमी अठरा ते चाळीस मी तुम्हाला सांगितलं आहे वरच. कंट्रोल एस हे सेव्ह करण्यासाठी, कंट्रोल झेड अंडोसाठी. Nucleus seed progeny of which seed? Breeder seed. प्रधानमंत्री जनधन योजना हे दोन हजार चौदा. त्यानंतर बियाण्याच्या सुप्तावस्थेत मोडण्यासाठी काय वापरतात? Potassium nitrate. भातामध्ये पाणी व चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? पुडिंग असं म्हणतात. पुढे क्लॉनिंग केलेले प्राणी, हा क्लोनिंग जे आहे हे डॉली मी सांगितलं सी मेंढी मागच्या वेळेस, म्हणजे असं चार पाच जणांनी पाठवलं, ते मी सगळे एका पी डी एफमध्ये घेतलेलं आहे. आणि तुम्हाला ही पी डी एफ आहे ना TURNING POINTS या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. मी ते डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक पण पाठवून देतो. संगणकाच्या मेमरीचे प्रकार कोणते? प्रायमरी, सेकंडरी अशा प्रकारचे आहेत. संगणकाला कोणती भाषा समजते? Binary language. One P M long form integrated pest management I P एमचा. बरं ठीक आहे. अशोक चव्हाण सरांनी हे पाठवले आहेत, खूप चांगलं पाठवलेलं आहे. आणि आरोग्य विभाग तांत्रिक डायरी हे पुस्तक आरोग्य ग्रामसेवक संदर्भात, सॉरी ग्रामसेवक तांत्रिक डायरी ग्रामसेवक संदर्भात आणि आरोग्य विभाग तांत्रिक डायरी आरोग्य विभाग संदर्भात ते तांत्रिक प्रश्न कव्हर होईल या हिशोबानं आहे. अशा प्रकारचे हे प्रश्न आलेले आहेत. काही कमेंट काही चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुरुस्त करू. एवढे प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे जे आलेले आहेत. आता समजा सेप शिफ्ट टूचे आणि शिफ्ट थ्रीचे जर प्रश्न आले तर त्याबद्दल ही व्हिडिओ मी बनवतो. आणि TURNING POINTS ॲपवर जी एम सी नागपूर यासाठी टेस्ट बनवलेले आहेत, अपलोड करत आहोत, तर ते तुम्ही जॉईन करा. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.